खायसाठी काय काय करावं लागतं ना. तर आपल्याकडे शेफ आलेत, उलटा केलाय मस्त हळूहळू. आहा.
तर आज तुम्हाला मी अशा ठिकाणी घेऊन आलोय जिकडे तुम्ही मच्छी खात जरी नसाल तरी तुम्हाला मच्छी खेकडा खायची खूप इच्छा होणार आहे. हे रेस्टॉरंट वन ऑफ माझं फेवरेट रेस्टॉरंट आहे. हे जे ठिकाण आहे ते तुम्हाला दिसणारच आहे, पण इथलं ॲम्बियन्स हे कडकच आहे. पण इथे मी येतो ते हे घी रोस्ट खायला. हे घी रोस्ट काय आहे, कोणता प्रकार आहे, कुठच्या राज्यातले आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. पण त्याआधी आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्यातर्फे या रेस्टॉरंटसाठी.
तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस मोरे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनल Travel Foodie Tiku. तर कसं आहे, खाता ना तर खायलाच पाहिजे. तर आज मला ठाण्याच्या अशा एका ठिकाणी जे नवीनच सुरू झालं आहे, जे महाराष्ट्रीयन जेवण सर्व करतं, पण ते जेवण महाराष्ट्रीयन नाही आहे, थोडंफार महाराष्ट्रीयन आहे पण असंच म्हणजे की मँगलोरियन जेवण आहे. आणि इथे येण्याचं कारण म्हणजे की इथलं मला जे चिकन घी रोस्ट तो प्रकार आहे ना तो खूप आवडतो. म्हणजे की घीमध्ये चिकन असं बनवलेलं असतं आणि खाताना असं असं म्हणजे आपण मोदक कसा खातो असं एकदम असं तुपात टाकू तसं तो घी रोस्ट लागतो. आणि मी आलो आज मछली घरला, मला नाव लक्षात राहत नाही कारण मी इकडे येण्याचं कारण फक्त ते त्याच्यासाठीच असतं. तर आपण आता आज जाऊ, इकडचा ओनर जो तो अविनाश आहे, तर तो भरपूर वेळा आला, त्याच्यामुळे नाव पण माहिती झालं. तर त्याशी भेटू, त्याशी बोलू की कसं काय आहे, त्यांनी कसं रेस्टॉरंट चालू केलं वगैरे, कारण एकच वर्ष झालं. थोडं त्याशी बोलू, त्याच्यानंतर आपण खायला चालू करू. आणि नवीन काहीतरी सीफूड बॉईल पण आणलाय, तो मुंबईला आहे, तो ठाण्यात कुठेच नाही आहे, तोही खाऊन बघू. चला या. तो हॅलो अविनाश, बाकी कसं आहे? एकदम काय एकदम मस्त.
हाय हाय तेजस, कैसे आहे?
तर आज मी तुझ्याकडे घी रोस्ट खायला आलोय, तर तू काय सजेस्ट करशील, अजून काय दुसरं खायला पाहिजे?
हम्म. तू दरवेळा येतो ती रोजच खातो येतो तर काहीतरी नवीन ट्राय करतो. आणि आज मी सीफूड बॉईल नवीन हे केलं, ठाण्यात कुठेच नाही भेटतात.
हां, ओके,
मछलीघरमध्ये तू एक सीफूड बॉईल ट्राय कर.
Seafood boil, हां,
आणि ह्या सीफूड बॉईलमध्ये ते ह्या क्रॅब असणार, हाच फिश वगैरे असणार, ते गरीब समुद्र.
ओके ओके. तर एकदम तगडा नवीन पहिला असं वाटतं फ्रेश एकदम आलेत फिश.
आणि क्रॅब कुठेही लाईव्ह क्रॅब कुठेही नाही भेटणार तुम्हाला. तुम्ही इथे येऊन मछलीघरमध्ये येऊन चॉईस करून पण खाऊ शकता की बघा क्रॅब कोणत्या साईज पाहिजे तुम्हाला, त्याच्या हिशोबाने तुम्ही ऑर्डर करू शकता.
हां हां बरोबर. एकदम अशा मोठ्यावाल्या खेकडे आहेत. आता बोट दिला की डायरेक्ट बोट आपल्याला हातात काढून देतील, असे एवढ्या मोठ्या खेकडे आहेत. तर आणि मला थोडं सांगशील आपल्या प्रेक्षकांना की म्हणजे तू कसं काय, म्हणजे हे जे मछली घर जे नाव आहे त्याच्यात तू मँगलोर आणि महाराष्ट्र क्युझिन असं का असं दुसरं का निवडलं नाही काय?
माझं ड्रीम होतं की मी स्वतः ठाण्याला सी फूड खायचं, तिथं खूप वेळा खूप वेळ जगात गेलो मी, मला असं ऑथेंटिक नाही भेटलं, म्हणून मलाच हे ड्रीम होतं की एक नाही काहीतरी नवीन चालू करू की sea food authentic Maharashtrian आणि Mangalorean cuisine दो.
हां, बरोबर बरोबर. तर अविनाश मूळचा मँगलोरचा ना, तर अविनाश मूळचा मँगलोरचा, तरी तो एवढा असं स्पष्ट असं मराठी वगैरे बोलतो.
आणि तुम्ही
तर अनेक म्हणजे मराठी बोलणाऱ्यांनाही लाजवेल असं तो प्रॉपर बोलतोय. तर अविनाश, आपण आता काय घी रोस्ट आणि आपलं त्याचा काय प्रॉन्स, ओके, आणि सीफूड बॉईल, ओके,
रोज ठेचा ठेचा प्रॉन्स आणि सीफूड बॉईल आणि दुसरं काहीतरी नवीन ट्राय करू आपण, ट्राय करूया.
नवीन ट्राय करेल. तर चला आपण आतमध्ये जाऊ. आता अविनाशने आपल्याला सांगितलं होतं की दरवेळी आपण घी रोस्ट खायला येतो, तर आता आपण जाऊन वेगळे काहीतरी ट्राय करू. चला.
तर आपल्याकडे शेफ आलेत, तर शेफ आता Seafood platter घेऊन आलेत. ते बघा, करो करो करो, उलटा केलाय मस्त, हळूहळू. आहा, हे बटर गार्लिक ना, हे बटर गार्लिक ना? तर इथं बटर गार्लिक सगळंच आहे, प्रॉन्स बिन्स सगळं. तर ते सॉस टाकतात वरती. वाह, चालेल. Thank you chef, thank you sir. वाह,
ये ठेचा प्रॉन्स है.
हा त्रासदायक आहे. तर आपल्या ते कोणकोणते आयटम आले तर तुम्हाला सांगतो मी. हे बघा, तो पहिला जो आहे तो आहे Seafood boil. त्याच्यानंतर जो आहे प्रॉन्स ठेचा, हा जो हा महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये बनला आहे. आणि हा जो आहे घी रोस्ट जो फेवरेट आहे, त्याच्यासोबत नीर डोसा आणि हा पेपर ड्राय चिकन. खायसाठी काय काय करावं लागतं ना असं करून. तर आपलं फर्स्ट आयटम आपण सीफूड बॉईल पासून स्टार्ट करतोय. तर हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला जे मिळतंय ना, हे बघा, पहिले तर मका आहे, त्याच्यानंतर तुम्हाला हा एक खेकडा, बारीक खेकडा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला प्रॉन्स मिळतात. ते प्रॉन्स बघा, तगडे हाताने दाखवतो. हा बघा, एकदम तगडा मोठावाला प्रॉन्स. त्यानंतर तिसरे आहेत आणि इथं तिसऱ्यामधलं सगळं बाहेर निघालं. आणखी काय याच्यामध्ये इथं झाले म्हणजे पाच आयटम येतात. खेकडा, तर प्रॉन्स, त्याच्यानंतर मका आणि हा स्क्वीड येतात म्हणजे माकोळ. भारी आयटम आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना तिखट जेवण नाही आवडत ना, त्या त्या लोकांनी सी फूडमध्ये ट्राय केलंच पाहिजे. कारण मी सगळीकडे म्हणजे सी फूड बटर गार्लिक item, कारण बटर गार्लिक मी गोव्याला देखील मी भरपूर स्क्वीडमध्ये खाल्लं आहे. म्हणजे इकडे ट्राय करूया. ते बघूया. तर पहिलं तर आपण कॉर्न ट्राय करू. कॉर्न कॉर्न ट्राय करेगा कॉर्न. हम्म कॉम्बिनेशन आहे ना बटर गार्लिक आणि कॉर्नचा. म्हणजे बटर गार्लिक सगळ्याबरोबर चांगला होतो. हम्म बटर गार्लिक म्हणजे पाणी आहे, सगळ्यावर मिक्स केलं तरी सगळं चांगलंच लागतं तसा. हा दुसरा आयटम ट्राय करू, प्रॉन्स. तुम्हाला घरी साल काढून देतात ना, म्हणजे साल काढायची, साल काढून खायची सवय बेस्ट आहे.
हम्म. मस्त फ्रेश एकदम, खायला सॉफ्ट आणि मेन तो नॉन स्पायसी लव्हरसाठी ते एकदम सुका सुख आहे. तर आता हे तर खाऊन झालं, हे तर मी सगळे संपवू. आम्ही सगळे चार पाच लोक आहेत हे, कारण तीन लोकांना तरी म्हणजे भरपूर होऊन जाईल. त्याच्यानंतर आता मेन आयटम खाऊया जो माझा फेवरेट आहे, तुमचाही फेवरेट असू शकतो किंवा बनेल, तो आहे Chicken ghee roast. हा आपण घी रोस्ट खाऊ, पुढे या. हा बघा, हा जो आहे घी रोस्ट आहे आणि त्याच्यासोबत हा जो आहे नीर डोसा, जो फक्त मँगलोरलाच बनवला जातो. हे बघा, हा हा तो जो नीर डोसा आहे ना, हा मँगलोरमधल्या सगळ्याच गावात बनवला जातो. मुंबईतून भरपूर ठिकाणी मिळतो, पण सगळ्या ठिकाणी त्याची ती कन्सिस्टन्सी बनत नाही प्रॉपर. हा बघा, हा असा आहे ना की असाही तुटतो आणि काय काय ठिकाणी की एवढं पाणी टाकतात की तो, म्हणजे मी रिसेंटली खाल्लं एक ठिकाणी, तर नाव नाही घेत त्या हॉटेलचं, त्यामुळे ते आहे बघा. हा हा तर फुल कढीपत्ता तर मजबूत असणार, कारण मँगलोरियन डिश आहे. हा बघा चिकन बघा, हे बघा, हा हा हे बघा, कधी पोटात जातोय आणि कधी ते पोटात नाचते असं झालंय. हे बघा. दिसतंय ना भारी एकदम एकदम. हा शब्द अपुरे आहेत, कारण मी इकडे एकाच गोष्ट खायला येतो ती ही, कारण बाकी ठिकाणी तंदूर करून देतो चिकन, जे ॲक्च्युली ऑथेंटिक नाही आहे मँगलोरियनमध्ये. हम्म. हे बघा ना, असं एकदम हा तगडा केला ना, म्हणजे की प्रॉपर त्याचा मँगलोर बनवला होता रोस्ट करून, घी रोस्ट. बघा तंदूर करून गरज नाही, तंदूर केलं की चिकन कडक लागतो, ह्यात प्रॉपर चिकन सॉफ्ट लागतं आणि फुल घीची टेस्ट. सध्या जे लोक ते बेन्ने डोसा, घी पोडी इडली असे आयटम खातात ना, किंवा मँगलोरचेच आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही हा आयटम ट्राय करा. तर आता पण तिसरा आयटम ट्राय करतो इकडे, तो जो आहे तो आपला स्वतः ओनर अविनाशने आपल्याला रेकमेंड केला, तो म्हणजे प्रॉन्स ठेचा. हे बघा, तो हा जो आहे प्रॉन्स ठेचा आहे, हे बघा. प्रॉन्स म्हणजे काय, कोळंबीला त्यांनी महाराष्ट्र मसाल्यामध्ये त्याने ठेचा लावून केला. हे बघा, त्यामध्ये ठेचा आहे, साईडला काढतो, नाहीतर मग दुसऱ्या दिवशी परत रेस्टॉरंट आठवतं आपल्याला. प्रॉन्स ट्राय करू, तिखट असणार आहे मजबूतवाला. आहा, म्हणजे तुम्ही सीफूड बाहेर बाहेर बघितलं असेल, मच्छी फुल एकदम ताजी ताजी आहे, त्याच्यामुळे ना टेस्टला एकदम ती हम्म, मस्त लागतंय. मेन म्हणजे फ्रेश मच्छी, टेस्टला जरा पण समुद्रावाला तो फील नाही ना, आणि मसाला टाकल्यामुळे तो अजून फ्लेवर्स बाहेर आलेत आणि म्हणजे तिखट तेवढा लागत नाही जेवढं लागायला पाहिजे. मे बी ठेचा मी काढलेला म्हणून. तर हा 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 पाणी पण घेतो कारण तिखट तर आहे बऱ्यापैकी. म्हणजे मी ठेचा साईडला काढून तिखट लागत नव्हता. तर वरती मजबूत त्याचा कढीपत्ता टाकलाय, कारण जसं मागाशी बोललं की मँगलोरियन आयटम आहे. आणि पेपर ड्राय चिकन म्हणजे पेपर टाकलाय त्याच्यामध्ये, पेपर म्हणजे न्यूज पेपर नाही टाकलाय. काळी मिरी, सॉरी काळी मिरी, म्हणजे काय विसरलं ना. तर पेपर ड्राय चिकन आहे ना, मला असं वाटतं ना की थोडं तिखट आयटम असेल, कारण त्यात मिरची आहे, कढीपत्ताचा तडका पण आहे, त्याच्यानंतर आपल्या काळी मिरी पेपर तर तेही आहे. तर ट्राय करू, बनला तर एकदम कडक आहे, लगेच तुटत होतं. हम्म. हा मँगलोरियन आयटम कमी आणि चायनीज आयटम जास्त लागतं. काळी मिरीचा भडीमार भरपूर गेला आहे. म्हणजे जरासं चटपटीत थोडं काळी मिरीवाला जे आवडत असेल ना पेपरवाला, त्याला नक्की आवडेल. पण माझ्यासाठी इकडचा घी रोस्ट आणि सीफूड बॉईल एकदम बेस्ट. आणि मला वाटतं ना माझ्या घरच्यांना माझं प्रॉन्स ठेचा ना जास्त आवडतो. तुमच्याही घरचे जर इकडे येत असतील ना तर त्यांना प्रॉन्स ठेचा नक्की तुम्ही खायला आग्रह करा, कारण तो प्रॉपर तिखट म्हणजे कोल्हापूर व्हर्जनवाला तिखटही आहे आणि फ्रेश प्रॉन्स जे आपले कोकणात जे मिळतात तेही आहे. तर प्रॉपर कॉम्बिनेशन आहे. तर ठीक आहे बाय, आपण आता पुढच्या व्हिडिओ नक्की भेटू. तुम्ही तोपर्यंत व्हिडिओ इथपर्यंत जर बघत असाल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि हे मछली घरला ठाण्यामध्ये आवर्जून या. आ- यायचं कारण आधी एकच होतं की फक्त chicken ghee roast, आता दोन कारण आहेत. इकडचं सीफूड बॉईल जे पूर्ण ठाण्यामध्ये कोणीच देत नाही. आणि एक गोष्ट विसरलं, लिंबू पिळायचं राहून गेलं, कारण लिंबू पिळलं ते अजून तगडं लागतात, तर ते मी पिळेनच. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्यातर्फे महाराजांचे प्रेम मछलीघरसाठी. तर आता तुम्ही काय करा, तुम्ही आपण इकडे मछलीघरला आलात तर इकडे घी रोस्ट, सीफूड बॉईल सगळं ट्राय करा. आणि अं, तेच love food, hate food, but don't waste food. आणि चला बाय, जय शिवराय.